हॅलो गाईज, कसे आहेत? मजेत ना? तर आज आम्ही एक चाललो असं भन्नासाच्या ट्रेकवरती आणि आम्ही चाललो आहोत नागनाथ टेम्पलवरती आणि खूप प्रसिद्ध टेम्पल आहे. आणि ब्लॉगची सुरुवात बघू शकता आम्ही कुठून केलेली आहे, श्री गणेशा टेम्पल. आणि आम्ही इथे गडामध्ये थांबलो आहोत एका मित्राची ट्रॅक अल्टर करण्यासाठी. हॅलो गाईज, तर अशा तऱ्हेने आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे आणि चला तुम्हाला दाखवतो रस्त्याचे नजारे. तर अशा तऱ्हेने आमच्या ट्रेकला सुरुवात झालेली आहे आणि बीडगावातून आम्ही ट्रेकला सुरुवात केले आणि आम्हाला आमचा गाईड बघू शकता तुम्ही, नाव काय तुझं? अशा तऱ्हेने आपल्या ट्रेकला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता खूपच जोरदार पाऊस चालू आहे आणि या पावसातून आपण बीडगावात ना ट्रेकला सुरुवात केलेली आहे नागनाथला जाण्यासाठी. आणि जर तुम्हाला नागनाथ टेम्पलवरती जर यायचं असेल तर कर्जत पासून आतमध्ये असलेल्या 10 किलोमीटर बीडगाव यामध्ये तुम्ही येऊन कोणताही गाईड घेऊन वरती जाऊ शकता. सध्या आम्ही तर गाईड नाही घेतलेलं आहे, कारण मामाचा पोर आम्ही पाठी घेतलेला आहे
मामाचा पोर, मामाचा पोर ओंकार
आणि मामाच्या पोराच्या भरोश्यावरतीच आम्ही चढत आहेत. आता तो कसा नेतोय बघू वरती गेल्यावरती.
बाला.
आणि पाणी काही थांबायचं नावच घेत नाही, पण पाण्यामध्ये ट्रेक करायची मजाच काही वेगळी आहे.
हा
तो पण एक अनुभव आहे आणि आपण तो घेऊ.
येस ना. अनुभव लय मोठा आहे आमचा,
हा,
अनुभव मोठा आहे.
चौघाजणांनी सुरुवात केली या ट्रेकला आम्ही. आता बघू कसं काय होतंय ते. हा, पाहू शकता पहिल्यांदा कोणतरी असा ब्लॉगर जो छत्री घेऊन ट्रेक करतोय.
रेनकोट नाही आमच्याकडे.
रेनकोटचा बजेट जरा जास्त झाला म्हणून छत्री घेऊन आला हो, सांभाळून घ्या. आणि आम्ही थोडेच वरती आल्यावर बघू शकता तुम्ही बीडगावचं पूर्ण वातावरण कसं दिसतंय वरून.
मस्त रे.
आणि आम्ही छोटासा ब्रेक घेतलाय डेअरी मिल्क कॅडबरी खाण्यासाठी, तुम्ही बघू शकता. तर सुरुवात करू आता, खूप कमी वेळ आहे आपल्याला आणि लवकर पोहोचायचं आहे. आणि नागनाथ याचं वैशिष्ट्य म्हणजे की एक शिवलिंग आहे गुफेच्या आतमध्ये आणि त्या गुफेच्या आतमध्ये जायला एक छोटासा बोगदा आहे. आणि असं म्हटलं जातं की किती मोठा माणूस असू दे, किती झाड असू दे, पण त्या भक्तांनो सहज आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन बाहेर येतो. आणि आम्ही तिथनं जाणार आहोत. आताच ट्रेक करताना रस्त्यामध्ये आम्हाला एक शिव मंदिर लागलेले आहे, तर चला तुम्हाला दाखवतो आतमधून कसं आहे.
महादेवाचं दर्शन घेऊन आता आम्ही निघलो नागनाथला.
आपला दर्शन पहिला महादेवाचा होतोय.
आणि खूपच पाऊस पडतोय आणि पावसामध्ये ट्रेकिंग सुरू आहे आपली.
बाबा सुखरूप जाणार सुखरूप येणार.
अशा तऱ्हेने आम्ही रेल्वे पटरीची इथं पोहोचलेलो आहोत. आणि चला तुम्हाला आता रेल्वे पटरीची इथला आम्ही नजारा दाखवतो. आणि जंगलीतून ट्रेक करता करता कधी पटरीवर येऊन पोहोचलो ते काय आम्हाला कळलंच नाही. आणि आता बोगद्यामध्ये आम्ही एंट्री मारू. खूपच भयानक ट्रेक आहे, कधी पटरीवर कधी बोगद्यातून तर कधी जंगलातून जावं लागतंय, पण खूप मजा आहे. आणि येऊन बघा, खूपच मजा आहे. एकदम वरती गेल्यावरती तर खूपच छान आहे बघायला. तर बघण्यासाठी ब्लॉगमध्ये असे जरा फुल सपोर्ट दाखवा आपल्याला, लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट करा. आणि तुम्ही पाहू शकता बोगद्यामध्ये आम्ही एंट्री केलेली आहे आणि खूपच अंधार आहे बोगद्यामध्ये, पण खूपच मजा आहे, फीलच वेगळं आहे. म्हणजे किती ॲडव्हेंचर भरला बघा तुम्ही. बघा ह्यो ट्रेक आहे, सुरुवात केली डोंगरावरून, आलो पटरीवरती, पटरीवरून बोगद्यामध्ये आलो, खूपच मजा येते. आणि फर्स्ट टाइम म्हणजे बोगदा ट्रेन जंगल म्हणजे तिन्ही एकच ब्लॉकमध्ये नागनाथ मंदिर. आणि तुम्ही पाहू शकता बोगदा बघा. आणि इकडून आम्ही आलो, बोगदा काय खपाचं नावच घेत नाही. आणि हे आपली ट्रेक मंडळी बसले दमून. आणि अशा तऱ्हेने बोगदा कापलेले आहे. खूप प्रतीक्षा केली या बोगदा कापण्याची ना, आता कापलेले आहे, प्रतीक्षा संपली आपली. आणि उजेड बघून खूपच आनंद होतोय. नुसता कालोखात काला दिसत होत मी, आता कसा गोरा दिसेल ब्लॉग मध्ये. आणि आम्ही जो चालतो तो नजारा तर तुम्ही बघाच, नजारा तर एक नंबर बघण्यासारखाच आहे. आणि मला वाटला का एक बोगद्यातून बाहेर निघलं म्हणजे बोगदं संपलं, पण असं 3-4 बोगदे आहेत असं आमच्या मामाच्या पोराने सांगितलं. आणि बघू शकता आम्ही आता या दुसऱ्या बोगद्यामध्ये आहोत. 3-4 बोगदे आहेत म्हणतो, म्हणजे तुमचा निम्मे प्रवास तर बोगद्यांच्या मधूनच जाणार आहे. आता जाऊ घेऊ सांभाळून. हा, आणि बोगद्यातून जाताना खूप काळजीपूर्वक, कारण की ट्रेन येतोच असते 5-10 मिनिटातून.
बाला मध्ये तर चाललाय का?
आणि तुम्ही पाहू शकता समोरून ट्रेन येते आणि समोरून ट्रेन येते मित्रांनो.
जर तुम्ही इथे येण्याचा प्लॅन करतायत तर या जरा पटरीवरती चालताना जरा दक्षता घ्या, कारण कधी ट्रेन येते, मागून पण येते पुढून पण येते, त्यामुळे सावधान मागून हा पुढूनच येते.
मागून नाही, मागून नाही. जो वेगळा बघतोय बोगदा वेगळा आहे.
हा,
हा, पूर्ण येणार.
आणि अशा तऱ्हेने दुसरा एक बोगदा लागलेला आहे. बोगदा म्हणजे राशीलाच लागले जसं का बोगदा काय राशीलाच लागले जसं का एक नाही गेला का एक येतोय.
काय आहे? अजून एक आहे.
बघू आता. आता मला वाटतं आपला ट्रेक सुरू होईल खऱ्या अर्थाने जंगलातून. बघू पुढे गेल्यावरती काय आहे.
चालू पडलं तरी चालू काय हरकत नाही.
आणि अशा तऱ्हेने खऱ्या अर्थाने आपल्या ट्रेकला सुरुवात झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता नागनाथ मंदिराचे तशी बोर्ड लागलेले आहे. आणि आता आपल्या ट्रेकला सुरुवात झाली आहे खऱ्या अर्थाने. ही पाहू शकता तुम्ही गौरवाईची फुलं. आणि एकदा का तुम्ही मंदिराच्या पायथ्याशी पोहोचले का डायरेक्ट 30 मिनिटाचा ट्रेक आहे हा वर परत जाण्याचा. 30 मिनिटांमध्ये तुम्ही मंदिराच्या कडेला पोहोचू शकता.
मला एक चालसून जाऊ आपण त्या ट्रेक मारणार त्या मग
ना आम्ही घरसून निघालो जिथना पाणी सुरूच आहे,
ते क्रिया घेऊन आलो.
छत्र्या घेऊन ट्रेक करता हो.
शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय, जय, हर हर महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी.
आणि अशा तऱ्हेने मंदिराच्या आपण पायथ्याशी येऊन पोहोचलेले आहोत. पाहू शकता इथे सीढे लागले आपल्याला. आणि अगदी 5 मिनिटाचा ट्रेक राहिलेले आता.
मी तर पहिले घाबरायचो इथे पहिले असं.
मग आपण नागनाथ मंदिराच्या इथे येऊन पोहोचू. पाहू शकता या सीड्या असलेल्या हनुमान मंदिराच्या इथे येऊन आपण पोहोचलेलो आहोत. तर आपण इथं आता हनुमान मंदिराच्या इथे येऊन पोहोचलेलो आहोत. मी पाहू शकता श्री गणेश आणि हनुमान बाप्पा आहे तिथेशी. आणि येथेच बाजूला उजव्या साईडला लगेच आपले नागनाथ बाबांचे मंदिर आहे. आणि आता तिथंच आपण जाऊ. चला पाहू शकता. आणि अशा तऱ्हेने आपण आतमध्ये जाणार आहोत. पाहू शकता.
आणि पाहू शकता अशा तऱ्हेने जावं लागतं आतमध्ये.
नाही, या वाला आता जायचं ना आपल्याला. वाला त्यांच्या याच्यातून ना.
इतना जायचे.
नारळ ठेव तिथं, फोडायचा नाही.
धर.
ठेव तर बाबा, ठेव.
धर तू ठेव. बाबा हात लाव रे इकडं.
हा, थांब.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये येऊन बसलेलो आहोत.
का बरं?
पाहू शकता इथे अगरबत्ती चालू आहे.
हा नाही, नारले पुढे महादेवाचा आहे त्याला.
दे इकडे, थांब. नारळ नाही फोडायचा ठेवायचा. नको, आपली आपली आपण आणली ना ती.
आणि इथली मेन गोष्ट म्हणजे आपण आलो तो या दरवाजामधून, पण जाऊ आपण या
हा, पण जाताना ह्या दरवाजा
या दादा आणि माग घुसाचा सरळ.
दरवाजातून. आणि तुम्ही पाहू शकता खूपच छोटा आहे, किती जाडा माणूस असला तरी इथून जातो.
कन्फ्युज होऊ नका. आणि आपला तोंड समोरून ठेवा.
आणि इथे एक लिहिलं आहे, तर बघू आपण जाऊ तिथे.
हा, तोंड समोरून. एवढा काय मानव निघायचा.
काही ना, मी जिथं उभा आहे तो नजारा तुम्ही फक्त बघा. हा बघा नागनाथांचं मंदिर आहे आणि बघा चारी बाजूला दरी. ही बघा एक्झॅक्ट नागनाथांच्या समोरच एक मंदिर आहे आणि तिथे काही आहे, आता ते बघायला चाललो आम्ही ना. तिथून बघा नजारा तुम्ही. तर अशा तऱ्हेने आपण नागनाथांचं दर्शन घेऊन खाली उतरलेलो आहे आणि आपला इथेच ब्लॉग एंड करू. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.